वंदे मातरम शेतकरी मित्रांनो, आपण आज कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर या ठिकाणी आहोत. मलकापूर येथे शैलेश नर्सरी याला भेट द्यायला आपण आज आलोय. ही शैलेश नर्सरी जी आहे ती 35 एकरमध्ये पसरलेली आहे. याचप्रमाणे त्यांनी 35 एकर जागा हवे ते झाड मागा असं या शैलेश नर्सरी आहे. जवळपास लाखोच्या संख्येने झाडं आहेत. मागे बघत असाल ही नारळ रोपवाटे असे आंबा असेल, पेरू असेल, आउटडोअर दोन्ही प्रकारची झाडं जवळपास 1500 व्हरायटी यांच्याकडे मिळतात. आणि इथं कस्टमर झाड घेतले परत जात नाही अशी यांच्या महाराष्ट्रात सर्वात नर्सरीपैकी एक नाव शैलेश नर्सरी नाव आहे. या शैलेश नर्सरीचं कामकाज कसं चालतं आणि शेतकऱ्यांना या शैलेश नर्सरीकडनं कसा फायदा होतो किंवा ते शेतकऱ्यांना कसे मार्गदर्शन करतात याच्याबद्दलची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर केली आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर शेतकऱ्यांना शेती करत असताना किंवा फळबाग लागवड करत असताना कसल्या प्रकारच्या काळजी घ्यायला पाहिजे या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं आहे. याची माहिती खूप चांगल्या प्रकारे सांगितली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब जरूर करा. सर, स्वागत आहे तुमचं eFARMWALA आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर, सर्वात पहिले अगोदर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी अंगद भिंगाडे. आमची मलकापूर येथे शैलेश नर्सरी नावाने आमची नर्सरी आहे. आम्ही इथे सर्व प्रकारचे इनडोअर, आउटडोअर फळझाडं, डेव्हलप झाडं, रोड साईड plantations, नर्सरीसाठी लागणारे होलसेलचं मटेरियल सगळं, हे सगळं मटेरियल आम्ही बनवतो. ही नर्सरी पूर्ण 35 एकरमध्ये, इथे नर्सरी पूर्ण 35 एकरमध्ये नर्सरी आहे. त्याच्यामध्ये आम्ही वेगळे वेगळे सेक्शन्स केलेत. इथं इनडोअरचं सेक्शन वेगळं आहे, प्रोडक्शनचं सेक्शन वेगळं आहे, आउटडोअर लँडस्केपिंग सेक्शन वेगळं आहे. लँडस्केपिंगमध्ये सुद्धा मोठे लँडस्केपिंग झाडं, हे तयार डेव्हलप लँडस्केपिंगची झाडं तिथे सेक्शन वेगळे असतात. फ्रूट प्लांट्सचं सेक्शन वेगळं आहे, त्यामध्ये सुद्धा लहान फ्रूट प्लांट्स, मोठे फ्रूट प्लांट्स असे सेक्शन सगळे केलेले असतात. तुम्ही इथे आल्यावरती आपल्याला प्रत्येक सेक्शन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहे. आमचा माणूस तुम्हाला येऊन तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दाखवतो.
ओके. सर, आता आपण जसं उल्लेख केला, आता तुम्ही 35 एकरवरती पसरलेला आहात, तुमचा जो कारोबार आहे 35 एकरवरती पसरला आहे, त्याची सुरुवात कशी झाली त्याबद्दल जरा आम्हाला सांगा.
नर्सरीची सुरुवात 1983 साली माझ्या वडिलांनी केली. वडिलांचं नाव सुबोध मनोहर भिंगाडे. त्यांनी अगदी एक 1200 स्क्वेअर फूटच्या छोट्या कोपऱ्यामध्ये नर्सरीची सुरुवात केली होती. नर्सरी करणे हे माझे वडीलसुद्धा BSc agri झाले, माझ्या आजोबासुद्धा BSc agri झाले होते. नर्सरी करणे हे त्यांनी कॉलेजमध्ये असतानाच ठरवलं होतं की मी कॉलेज संपल्यावरती नर्सरी हा व्यवसाय करणार. पण 1983 साली नर्सरी करणे म्हणजे ह्या आमच्या एरियामध्ये तसा काही स्कोप नव्हता नर्सरीसाठी. तरी पण त्यांची स्वतःची आवड, त्यांची जिद्द.
होती म्हणून त्यांनी अगदी 1200 स्क्वेअर फूटच्या छोट्या कोपऱ्यामध्ये नर्सरीची सुरुवात केली. तेव्हा झाडं बनवायला सुरुवात केली आणि आता त्याचं रूपांतर 35 एकरमध्ये झालं.
हे तुमचं डेली बेसिसचं जे मॅनेजमेंट आहे ते कसं चालतं जरा आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगा.
सकाळी आदल्या दिवशी सगळ्या टीमना आम्ही सांगून सगळ्या नियोजन आदल्या दिवशी सांगितलं जातं सगळ्या टीमना दुसऱ्या दिवशी काय काय करायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजल्यापासून आमच्या कामाला सुरुवात होते. 9 वाजता सगळे टीम आपापल्या कामाकडे जातात. पूर्वनियोजित जी कामं असतात त्या पूर्ण पूर्वनियोजित कामांकडे सगळ्या टीम जातात आणि 1 वाजता लंच टाईम होतो. 1 ते 2 लंच टाईम असतो आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे सगळं काम उरकतात.
ठीक आहे. आता आपल्या नर्सरीमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे प्लांट्स तयार होतात किंवा मटेरियल कुठल्या कुठल्या प्रकारचे मिळतात त्याच्याबद्दल माहिती सांगा.
आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारचे आपण अशी आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची झाडं म्हणजे अगदी दुर्मिळ झाडांपासून indoor plants, outdoor landscaping sections, सर्व प्रकारचे लँडस्केपिंगमध्ये तयार डेव्हलप झाड म्हणजे इन्स्टंट गार्डनसाठी जे काही मटेरियल लागतात तयार. आज सगळ्या मोठ्या मोठ्या हॉटेल्सना, मोठ्या मोठ्या गार्डन्सना तयार झाडं लागतात, तर ते तयार झाडंसुद्धा मोठी मोठी आपण बनवतो. दुसरी गोष्ट, नर्सरीवाल्यांना जे छोटे यंग प्लांट्स लागतात ते यंग प्लांट्ससुद्धा आपण बनवतो. तिसरी गोष्ट, फ्रूट प्लांट्स. फ्रूट प्लांट्समध्ये सुद्धा अगदी लहान साईजपासून 1 वर्षापासून 4 वर्षापर्यंत म्हणजे अगदी फळं लागलेली झाडापर्यंत आपण झाडं बनवतो. म्हणजे अगदी झाड घेऊन गेलं की त्या वर्षी त्यांनी फळं खायची अशा पद्धतीची झाडं सुद्धा आहेत.
म्हणजे आपण म्हणू शकतो का सर तुमच्याकडे 1 दिवसापासून जे 5 वर्षापर्यंत झाडं मिळतात?
5 वर्षापर्यंत झाड आहे. अगदी बरोबर.
तुमचं एक ब्रीद वाक्य सर मी ऐकलं होतं, ते काय होतं जरा आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगा.
आमचं ब्रीद वाक्य असं होतं की 35 एकर जागा हवे ते झाड मागा. म्हणजे अगदी रेअर मध्ये रेअर झाडांसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
म्हणजे सर आता याच्यामध्ये सर्व्हिस एरिया तुमचा कुठला कुठला येतो, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात, भारतात किंवा कुठंपर्यंत सर्व्हिस देऊ शकता?
महाराष्ट्रात बऱ्यापैकी आपण विदर्भात सुद्धा आपली फ्रूट प्लांट जातात, पश्चिम महाराष्ट्रात तर जातातच जातात, कर्नाटकामध्ये नॉर्थ कर्नाटक, गोवा, पश्चिम पूर्ण महाराष्ट्र. आता आपलं काही नर्सरीवाल्यांचं सुद्धा मटेरियल असतं, ते अगदी दिल्लीपर्यंत आपण मटेरियल पाठवतो. नर्सरी काही दिल्लीचे सुद्धा नर्सरीवाले आहेत, त्यांना सुद्धा आपण मटेरियल इथून पाठवतो.
म्हणजे पॅन इंडियामध्ये तुम्ही तुमची सर्व्हिस पाठवता.
पॅन इंडियामध्ये.
सर म्हणजे मला पण प्रश्न पडतो असा, जर तुम्ही पॅन इंडियामध्ये सर्व्हिस करताय तर लोक तुम्हाला चूज का करतात किंवा तुमच्याकडूनच खरेदी करण्याचं कारण काय असू शकतं?
एकतर पहिली गोष्ट, नर्सरीला 83 पासून सुरुवात झाली, म्हणजे 35 वर्षाचा इतिहास आहे नर्सरीला.
सगळ्या लोकांचा विश्वास आहे नर्सरीवरती की इथून मटेरियल नेलेलं सगळं चांगलं असतं, सगळ्यांचा विश्वास आहे. दुसरी गोष्ट की नर्सरीवाल्यांना सुद्धा जे मटेरियल लागतं लहान साईजमध्ये, त्यांना जे बल्क क्वांटिटीमध्ये मटेरियल लागतं ते सुद्धा आपण बनवायची कॅपेबिलिटी आतापर्यंत डेव्हलप केली. तिसरी गोष्ट क्वालिटी. क्वालिटी म्हणजे झाडाची क्वालिटी. आपण झाड बनवताना नुसतं हाईट वाढण्या असा हा विषय नसतो, त्याचा ओव्हरऑल ग्रोथ, त्याला मायक्रोन्युट्रिएंटपासून सगळ्या गोष्टींचं आपण मॅनेजमेंट करत असतो. त्यामुळे झाड कस्टमरच्याकडे गेल्यानंतर त्याचा परफॉर्मन्स त्याच्याकडे खूप चांगला मिळतो. हे ह्यामुळे सगळ्या लोकांचा विश्वास आजपर्यंत टिकला.
बरोबर. म्हणजे तुमची जी सर्व्हिस देताय तुम्ही, जे शेतकऱ्यांना मदत करताय किंवा आपलं झाड नेलेलं हे बाहेरकडं जगलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, हा तुम्ही काळजी घेता, त्यामुळे तुमची पॉप्युलॅरिटी वाढलेली आहे.
हो. हो.
बऱ्याच प्रकारे शेतकरी फळबागा लागवड करतात, त्याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना कशी मदत करता?
शेतकऱ्यांना अगदी प्लांटिंग डिस्टन्सपासून कुठलं क्रॉप सिलेक्शन करावं, प्लांटिंग डिस्टन्सपासून त्याची निगा कशी राखायची, छाटणी कशी करायची, खतं कुठल्या प्रकारची द्यायची, अगदी सॉईल टेस्टिंगपासून सगळं आम्ही त्यांना गायडन्स देतो. कुठल्या वेळेला काय द्यायला पाहिजे, कुठल्या वेळेला काय नाही द्यायला पाहिजे, फवारणी कुठली द्यायला पाहिजे, कीटक, खतं, औषधं सगळ्याचं नियोजन देतो. त्यामुळे शेतकऱ्यांना क्रॉप ग्रोईंगपर्यंत सस्टेनेबल फार्मिंग कसं करता येईल याच्याकडे आमचा भर असतो आणि त्याचा वेळच्या वेळी आम्ही त्यांना मार्गदर्शन देत असतो.
चालेल सर, आता एका शेतकऱ्याची जर्नी सांगू शकता का? समजा एक शेतकरी जर तुमच्याकडे आला तर त्याला कशी सर्व्हिस देता तुम्ही?
शेतकरी आमच्याकडे आला तर पहिली गोष्ट आम्ही त्यांना विचारतो की तुम्हाला तुमचा एरिया कुठला आहे, त्या एरिया वाईज त्यांना क्रॉप कुठलं लावता येईल काय हे त्यांना आम्ही सजेशन देतो.
बरोबर.
तर क्रॉप सिलेक्शन झालं की त्यानंतर की तुमच्याकडे कुठल्या कुठल्या प्लांटिंग डिस्टन्सला काय काय लावायला पाहिजे, तर हे सजेशन देतो. आणि नंतर मग ते सगळं लावल्यानंतर की निगा कशी राखायची, सुरुवातीच्या plantation कसं करायचं, त्याची निगा कशी राखायची, त्याचं पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट कसं करायचं, त्याचा सेल कसा करायचा, मार्केट कुठे अवेलेबल आहे, ह्या सगळ्या गोष्टींची आम्ही त्यांना माहिती देत असतो.
म्हणजे तुम्ही A to Z जी शेतकऱ्याला जी मदत लागते ती सर्व मदत तुम्ही तुमच्या वन स्टॉप ग्रुपमध्ये देताय.
हो. हो.
तर आता तुम्ही स्वतः BSc agri आहात, तुम्ही एक सुशिक्षित तरुण आहात. तुम्हाला असं वाटलं नाही का की आपण शहरात जाऊन एक नोकरी केली पाहिजे किंवा सरकारी नोकरी जॉईन केली पाहिजे? तुम्ही या व्यवसायात कसे काय वळालात?
सर्वप्रथम मला सुद्धा आवड आहे शेतीची, निसर्गाची आणि ह्या सगळ्या गोष्टींची आवड आहे.
हा व्यवसाय म्हणून नुसतं नर्सरी जर करायचं म्हणलं तर हे शक्य नाही. आवड असेल तरच आणि तरच फक्त आपण नर्सरी हा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. याचं कारण काय, प्रत्येक झाड काही ना काहीतरी बोलत असतं, की जी भाषा आपल्याला समजली पाहिजे. काय झाडाला काय झालंय काय नाही, कारण की जवळजवळ आपल्याकडे 1500 पेक्षा जास्त व्हरायटी आहे. 1500 पेक्षा जास्त व्हरायटी ज्या वेळेला असतात तेव्हा प्रत्येक व्हरायटीची रिक्वायरमेंट वेगळी असते, प्रत्येक व्हरायटीचं मेंटेनन्स वेगळं असतं. तर हे प्रत्येक ठिकाणी फिजिकली जाऊन बघितल्याशिवाय ते कळत नाही आणि ती आवड असल्याशिवाय आपल्याला ते समजणार नाही आणि हे होणार नाही.
बरोबर.
त्यामुळं ह्याची सगळ्याची आवड असणं सगळ्यात पहिलं गरजेचं आहे. आणि मला ज्याची आवड होती, माझ्या वडिलांचं तर ते पॅशनच होतं, त्यामुळं मी या व्यवसायात वडिलांबरोबरच आलो मी 2013ला. आणि रोज काहीतरी नवीन क्रिएटिव्ह काम केल्याचं समाधान आहे, काहीतरी क्रिएशन केल्याचं समाधान आहे,
बरोबर. निसर्गाशी जोडलं असलेल्याचं सुद्धा एक तुम्हाला वेगळं समाधान मिळतं.
समाधान आहे.
सर आता विषय जर निघाला आहे, तुम्ही व्हरायटी आणि क्वालिटीबद्दल किंवा क्वांटिटीबद्दल बोलला, तर तुमच्याकडे किती प्रकारच्या झाडं आहेत, किती प्रकारची व्हरायटी मिळते आणि किती झाडं आहेत एकूण तुमच्या 35 एकरामध्ये किती झाडं आहेत?
व्हरायटी सांगायला गेलं तर indoor, outdoor, landscaping varieties, fruit plants, exotic fruit plants, rare varieties असं सगळं मिळून जर बघितलं साधारणतः 1500 पेक्षा जास्त व्हरायटीज आहेत.
ओके.
आणि क्वांटिटी दर रोज बदलत असते, रोज प्रोडक्शन होत असतं, रोज नवीन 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 झाडं येत असतात. त्यामुळं क्वांटिटी तसं क्वांटिफाय करणं खूप अवघड आहे. पण <laughs> जवळजवळ 25-30 लाख झाडं आपल्या एरियामध्ये असतील.
35 एरियामध्ये असतात. बरोबर. सर आज तुम्ही हे क्षेत्र बाय चॉईस निवडले, तर या क्षेत्रातनं जर रोजगार किती होतो किंवा तुमची काय कमाई होते हे सांगा.
आता जवळजवळ आम्हाला या नर्सरी क्षेत्रामध्ये 35 वर्ष झाली.
बरोबर.
आज 35 वर्षामध्ये आज आम्ही एवढंच कमवतो की आज माझ्याकडे 150 लोक कामाला आहेत.
बर.
150 लोकांचं कुटुंब चालतं, 150 लोकांना रोजगार मिळतो, 150 लोक खूप आनंदानं काम करतात. ही आमची कमाई आहे असं पकडलं तरी चालेल.
तुम्ही जी माहिती दिलीत त्या माहितीबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आमच्या शेतकऱ्यांना या माहितीचा खूप फायदा होईल अशी आशा बाळगतो. आणि याच्यानंतर तुम्ही मला आपली नर्सरी जी आहे ती फिरवून दाखवा, म्हणजे ती शेतकऱ्यांना सुद्धा बघता येईल.
अगदी.